सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. या जेवण करायला. सगळ्यांचं जेवण झालं, मीच राहिली पाठीमागं. तुम्ही पण या जेवण करायला. आज पण जायचंय गुरुवार भाजी काढाय इकायला. आत्या म्हणल्या मी जेवण केलंय, मला थोडा उशीर झाला होता. आत्या तिकडं भाजी काढतात, मी इथं जेवण करते. बापू तिथं भाजी धुत्यात. तुम्हाला भाजी कुठं धुत्यात ती पण दाखवते. बाजरीवरती पाणी लावून भाजी धुत्यात. आतमध्ये इकडं लावलेली आता संपली, आज थोडीच राहिली भाजी आता. तर एक दिवस काढली की संपूनच जाईल. ही भाजी काढली बापूंनी, कशी छान लावली धुवून एकदम मस्त व्यवस्थित. आता इथनं डायरेक्ट घेऊन जायचंय घरी, नेऊन काय न्यायचं परत इकडंच यायचं. आणि धुयासाठी हो कसं हातारलं स्वच्छ, माती ही लागली नाही पाहिजे. आणि बाजरीच्या आप्यावर पाणी. बापू दारं देऊन आल्यात. चला, खुरापलेली बाजरी एक नंबर झाली. इथं तळवट हातारला, तळवटावर टाकत्यात धुवून आणि मग इकडं लावत्यात. माझं जेवण झालंय. कोणाचा तरी फोन येतोय. सगळं रानात बाबळी खाली गबाळ ठेवत होतो आम्ही, हे आता सगळं संगच वागवावं लागतंय. पाण्याची बाटली घेऊन जाते पलीकडं, तर सारखं इकडं यावं लागतं. चालेल, आता बागात 2-3 दिवस झालं भाजी काढतोय, झाली का नाही सगळी काढून. इकडं जेवढी राहिली आता, आता तिकडे भाजी काढ. हो, आज तर पाऊस हो का आभाळ कसलं आलंय. आमची तर अजून कोथमीर काढायची, टिपकाय लागलं. आणि रोज धुणं घरात ठेवून येतो, आणि आज नेमकं धुणं नाही घरात ठेवलं. आता काय करायचं, भिजल्या.
अश्विनीला फोन कर, फोन कर की अश्विनी.
काय माहिती येतंय का काय, पण बऱ्यापैकी हो का असं वर आभाळ आलंय, असं मस्त वारं सुटलंय रानात. असं वाटतंय कुठंतरी पिकनिकला आलोया, असं मस्त वाटतंय. होय आत्या,
हम्म हम्म लय पिकनिक चालली ग.
पिकनिक नाही पिकनिक. काय आत्या तुम्ही तर का नाही फार हीच करून ठेवलं सगळं.
पिकनिक पिकनिक.
हा, आणि बापूंला तर काय आता बोलायचं टायमिंगच नाही. आता बापू पळायला लागला, आता पाऊस टिपकायला लागला, बापू पळा. काय आता पाऊस आला तरी काढायची या. काय आपल्याला हे होतंय भिजलं म्हणून. होय आत्या, का नाही काय प्रॉब्लेम?
काय कोण येतात काय?
हा
एक आलं पाहिजे की.
झालं, ह्यांनी तर तिसरंच बोललं ही तर.
मग आता पाऊस आल्यावर कसं विकायचं?
एवढं आबाळ आहे वय त्याला पार पार तुम्ही ही विकायलाच नाही येणार म्हणलं. हा होय,
हम्म.
आबाळ ही किती 2 मिनिटं शिपडून जाणार. नाचरे मोर आंब्याच्या बनात असं केल्या करणार की जाणार. चला, काल होत्या ते आत्या मामा शेजारी बुनबुन करायला भाजी काढत होत्या का.
किती झाले?
सगळ्या मिळून किती झाल्या?
130.
किती?
130.
130 फक्त.
काय बोलते ते त्यांचं त्यांना पण.
त्या दिवशी मागाशीच 130 झालत्या.
अजून 50 पेंडी कमी असून. चल बाया उरकून दे पाटापाटा. तिकडून ते जोड फिरते, बापसा आलाय का बघते. सगळी रानात आहे ते, जे ते आपापल्या रानात काम करतात. किती झाले?
30 आणि ही 22.
30 22 52 झाले की.
52.
हं.
आणि तिथं आहे ते की.
आणि महाग आहे ते की अजून.
होय ना.
आव अजून लय येते.
53.
70 एक पेंडी होईन म्हणजे झालं. किती न्यायच्यात आत्या?
250.
250. आणि बाजारला कुठल्यात म्हणजे आधी सांगा ह्यांना, तुम्ही कुठल्या बाजारला जायचंय?
बघू आता बारामतीत चालू असला तर.
बारामतीत नाही तर मग सूर्यनगरीत.
हम्म.
दोन्हीकडे कुठं घालते आणि तिथनं ताजी ताजी हिरवीगार अशी मस्तपैकी शापूची भाजी एकदम लुसलुशीत कवळी मस्तपैकी हाय घेऊन जावा सगळ्यांनी. आणि परत माणसानं तुम्हाला भाजी राहिली नाही हाय का नाही हो बापू? कुठं कुठं जायचं सांगा म्हणजे येतील भाजी नाही आधीच.
आता काय गाड्या बघू आता कुठं वाट फिरेल.
जिथं जिथं गावतेल तिथनं घ्या. होय, सूर्यनगरीतनं घ्या, नाहीतर या मग काय बारामतीतनं न्या, पण न्या, बरोबर ना?
62 हो.
हिथल्या नका उचलू, मी बांधल्यात नाही अजून, थांबा.
66 60 67.